पवार काका पुतण्यांचे एकत्रीकरण. राज्यात ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू असतानाच आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याची इच्छा कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे. दोन्ही पक्षाच्या राष्ट्रवादीतील स्थानिक नेते व कार्यकर्ते एकत्र येण्याची भावना अनेकदा बोलून दाखवत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांना प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर त्यांनी भूमिका स्पष्ट केली. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार हे मी माध्यमातूनच ऐकतोय. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांची तशी भावना स्वाभाविक आहे, असे उत्तर अजित पवारांनी दिले. दरम्यान राज्यात शिवसेनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही NCP दोन गट पडले असून अजित पवारांच्या नेतृत्वात आमदारांनी सत्तेत सहभागी होणे मान्य केलं होतं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीला मोठं यशही मिळालं होतं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आधी एकत्र तर येऊ द्या, मग काय करायचं ते ठरवू, असं सूचक विधान शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी केलं होतं. पुण्यातील खेड राजगुरुनगर ते पत्रकारांशी बोलताना त्यांनी दोन राष्ट्रवादी एकत्र येण्यावर आपली भूमिका मांडली. त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या असून त्यांच्या वक्तव्याचा वेगवेगळा अर्थ काढला जात आहे. दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांनी एकत्र येण्यासंदर्भात आपली भावना व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. मनसे आणि शिवसेना कार्यकर्त्यांनी बॅनरबाजी करत महाराष्ट्राच्या हितासाठी, भल्यासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, अशी इच्छा कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील कार्यकर्त्यांकडूनही आता तशीच भाषा बोलून दाखवली जात आहे.